मधील संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या मनोज जरांगे पाटील यांना भोवळ आली होती शरीरात अशक्तपणा जाणवत होता कमरेचाही त्रास होत होता त्यामुळे त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलंय त्यांच्या विविध तपासण्या केल्या असून रिपोर्ट आल्यानंतर पुढील उपचार करण्यात येणार असल्याची माहिती गॅलेक्सी रुग्णालयातील डॉक्टर विनोद तावरे यांनी दिली आहे मनोज जरंगे पाटलांना जालन्याच्या मोर्चामध्ये थोडी बुरळ आली होती विकनेस होता त्यामुळे ते ऍडमिट झालेत त्यांचा बीपी थोडासा नाइनटी बाय सिक्स्टी आहे विकनेस भरपूर प्रमाणात आहे आणि त्यांना बॅकएकचा खूप त्रास आहे जो की त्यांना पहिलेही होता पण अशात सध्या तो वाढला आहे त्यामुळे त्यांना आपण ॲडमिट आहे आणि त्यांच्या आता टेस्ट आपण पाठवल्या एक तीन चार तासात रिपोर्ट येतील आता रिपोर्ट आल्यानंतर आपण ते ठरवू साहेब काय त्रास आहे काय डॉक्टरने सांगितलं अंग दुखत जाईल चलायला त्रास होतो पाय दुखते त्याच्यामुळे ते चढायला उतरायला चलायला असा त्रास होतो आता लागल्या डॉक्टरने सल्ला आहे आता बरं आहे व्यवस्थित आहे डॉक्टरने काय सल्ला दिला आरामाचा आराम करा म्हणते ते आराम कसला आता या भाई यांच्यासाठी धाराशिवला पण मोठचे आहे परभातजी जाऊनचं मासाहेबजी जाऊनचं शंकर राजाला दर्शन समाजापेक्षा काय मोठं आजार असला तरी वेदना असल्या तरी समाजापेक्षा थोड्या वेदना मोठ्या जाणार आहे ना उद्याच्या सुद्धा